मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये निक्की आहे ती बी टीम बरोबर आपल्याला मोठा वाद घालताना दिसत आहे. नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की निक्की आहे ती बी टीमच्या सदस्यांबरोबर वाद घालताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, घरामध्ये झालेलं असं आहे की निक्की आणि अरबाज आहेत ते कसेही चाळे करत असतात आणि त्यामुळेच बी टीम आहे ती आपल्या टीममध्ये त्यांच्याविषयी चर्चा करताना दिसत आहे की अरबाज आणि निक्की घरामध्ये कसेही वागतात, त्यांना थोडीही लाज वाटत नाही. त्यानंतर मित्रांनो, जान्हवी आहे ती निक्कीला हे सर्व जाऊन सांगते आणि त्यानंतर निक्की आहे ती बी टीमच्या सदस्यांबरोबर वाद घालायला येते. म्हणजेच मित्रांनो, निक्की आर्याबरोबर आपल्याला वाद घालताना दिसतेय आणि बोलताना दिसतेय की हे घर सर्वांचं आहे, कुणी एकाचं नाहीये आणि अरबाज आणि मी जे काही करतो ते तुम्हाला बघायचं असेल तर बघा, पण त्यावर कमेंट्स करू नका. त्यानंतर आर्या आहे ती निक्कीला उत्तर देताना असं दिसते मित्रांनो की तुला काय करायचं आहे आणि काय नाही करायचं आहे हा तुझा पर्सनल चॉईस आहे, आम्हाला काय बोलायचं आहे आणि काय नाही बोलायचं आहे हा आमचा पर्सनल चॉईस आहे. तर मित्रांनो, इथे दोघींचं भांडण आहे, जो वाद आहे तो आपल्याला या कारणावरून पाहायला मिळतोय की अरबाज आणि निक्की घरामध्ये कसेही चाळे करत असतात, कसेही एकमेकांना चिपकत असतात, त्यावरून बी टीममध्ये चर्चा झाली होती आणि त्यावरून निक्की आहे ती बी टीमबरोबर वाद घालायला आलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता पूर्ण एपिसोडमध्ये उद्या पाहूयात की आर्या आणि निक्कीचं हे जे भांडण आहे ते कोणत्या टोकाला जाऊन थांबतं. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे निक्की आणि अरबाज विषयी आणि बी टीम विषयी सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.